खुलताबाद तालुक्यातील कनकशीळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने पुन्हा एकदा राष्ट्रीय स्तरावरील डिझाईन फॉर चेंज स्पर्धेत यश मिळवलं आहे. अत्यंत सन्मानाची ही स्पर्धा डिझाईन फॉर वर्ल्ड या आंतरराष्ट्रीय संघटनेद्वारा DFC India अंतर्गत आयोजित करण्यात आली होती.
या स्पर्धेसाठी भारतातील 28 राज्यातून 850 प्रोजेक्ट सहभागी झाले होते. यात आम्ही छोटे रिपोर्टर्स हा कनकशीळ शाळेचा उपक्रम सर्वांना मागे टाकत बक्षिसास पात्र ठरला. नुकतेच निकालासंबंधीची घोषणा DFC इंडियाच्या अधिकृत वेबसाईटवर DFC CEO Nandini Sood यांनी दिली आहे. 70 देशात DFC world ही संस्था कार्यरत आहे. 3 अत्यंत कडक स्तरातून निवड प्रक्रिया राबवण्यात आली. शेवटच्या स्तरात निवड करण्यासाठी स्पेन, घाना यासह 17 देशातील कौन्सिल सदस्यांनी मिळून प्रोजेक्टची निवड केली आहे. सोहम कामठे, अमर अंबादास पवार, मुस्कान रऊफ शेख, प्रेम सुनील कामठे, स्नेहल काशीनाथ कामठे या विद्यार्थ्यांनी उपक्रमात सहभागी होऊन बातमीपत्राच्या माध्यमातून अभ्यास देता येऊ शकतो अशी अभिनव संकल्पना जगासमोर मांडली होती. शाळेतील शिक्षक विशाल टिंपरमवार यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी यश मिळवले. जिल्ह्याच्या अंतर्गत भागात वसलेल्या शाळेने यापूर्वी वीरगाथा स्पर्धा तसेच हॅकथॉन स्पर्धेत प्रचंड यश मिळवले. शाळेच्या सलग यशाबद्दल ग्रामस्थांमध्ये आनंदाचं वातावरण असून सामाजिक आणि शैक्षणिक वर्तुळात कनकशीळ शाळेचे कौतुक होत आहे. शिक्षण क्षेत्रात जिल्हा परिषदेच्या शाळा कुठेही मागे नाही हे कनकशीळ शाळेने सोउदाहरणासह स्पष्ट केलंय. सय्यद लाल, MCN news, बाजार सावंगी.
मी नलावडे अप्पाराव अंबादास, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कनकशीळ, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या शाळेचा मुख्याध्यापक या नात्याने वीरगाथा आमच्या शाळेची विद्यार्थिनी महेक मोबिन शेख हिनं देश पातळीवर हिचा नंबर आल्यामुळं मी शाळेच्या वतीने तिथं प्रथमतः अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे माझ्या शाळेचे नाव पूर्ण देश पातळीवर, राज्य पातळीवर, जिल्हा पातळीवर या ठिकाणी गेल्यामुळं मी शाळेच्या वतीनं सर्व शिक्षकांचं परत एकदा विद्यार्थिनीचं खूप खूप असं कौतुक या ठिकाणी करतो आहे.